नमस्कार मित्रांनो, मी निलेश गायकवाड आपलं स्वागत करतो आपल्या pragatshil shetkari या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण फळबाग आच्छादनाचे फायदे याविषयी माहिती बघितली होती. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सेंद्रिय शेतीची माहिती बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. कृषीप्रधान देश म्हणून आपल्या भारताला सर्व जगात ओळखलं जातं. आपल्या देशानं कृषी संशोधन आणि कृषी तंत्रज्ञान यात बरीच प्रगती केली आहे. प्राचीन काळापासून आपल्या जमिनीला आईचं स्थान आपण देत आहोत, म्हणून आपण जमिनीला भूमाता असं म्हणतो. ज्याप्रमाणे पशुपक्षी, प्राणी, वनस्पती जिवंत आहेत, त्याचप्रमाणे माती पण जिवंत आहे असं आपण समजतो. त्यात असंख्य जीवाणू वास्तव करून राहत असतात, म्हणून आपण जमीन जिवंत आहे असं म्हणतो. पण आपण मात्र स्वार्थी झालो आहोत आणि स्वतःच्या फायद्यासाठी जमिनीकडे आपण दुर्लक्ष करत आहोत. प्रमाणे मनुष्य श्वासोश्वास करतो, त्याचप्रमाणे मातीसुद्धा श्वास घेते. माणसाला जसं ऊन, वारा, पाऊस, रोग यापासून संरक्षणाची गरज असते, तसंच मातीलासुद्धा संरक्षण होणं गरजेचं असतं. आपल्या पूर्वजांनी ही संपत्ती आपल्या पिढीकडे सोपवली, तसंच आपण तिचा सांभाळ करून ही माती आपल्या पुढच्या पिढीला आपण जिवंत स्थितीत सोपवली पाहिजे. ह्यामुळं अमूल्य अशा मातीच्या थराचं आपोआप जतन आणि संवर्धन होऊन मातीचा पोत टिकून राहील. पूर्वी जमिनीवर झाडं, झुडपं, गवत यांचं आच्छादन असायचं, त्यामुळं वारा, पाऊस इत्यादीपासून मातीचं संरक्षण आणि संवर्धन हे नैसर्गिकरित्या होत होतं. परंतु माणसांना अन्न, वस्त्र, निवारा ह्या गरजा भागवण्यासाठी कालांतरानं झाडं, झुडपं, गवत इत्यादी तोडण्यास सुरुवात केल्यानं त्याचा परिणाम जमिनीची धूप होण्यात झाला. जमिनीची धूप झाल्यामुळं झाडाच्या मुळाचा आधार निघून गेला, त्याच्या वाढीसाठी आवश्यक असलेल्या अन्नद्रव्याचा नाश होऊ लागला आणि झाडांना आवश्यक असलेला पाणी पुरवठाही अल्प होऊ लागल्यानं त्याचा परिणाम जमिनीची सुपीकता कमी होण्यात झाला, म्हणून कृषी उत्पादनात घट होऊ लागली. 1 इंच मातीचा थर निर्माण करण्यासाठी निसर्गाला बरीच वर्षे लागतात, परंतु मानवाच्या स्वार्थी आणि निष्काळजीपणामुळे हा थर नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. धुपेचं रौद्ररूप लक्षात घेता मातीचं संरक्षण आणि संवर्धन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपणाला सेंद्रिय शेतीकडे वळावं लागेल. या सेंद्रिय शेतीकडे वळण्यासाठी आपणाला सेंद्रिय शेतीची वैशिष्ट्य माहीत असणं गरजेचं आहे. सेंद्रिय शेतीची वैशिष्ट्य आपण बघूया. सेंद्रिय शेतीमुळे मातीची सुपीकता कायम राखली जाते. सेंद्रिय शेती हा पर्यावरणास अनुकूल उत्पादन प्रक्रिया आहे. कमी साधनं, कमी पाऊस आणि कमी पाणी असलेल्या क्षेत्रात उत्पादनाची वाढ होते. शेत आणि आसपासच्या क्षेत्रात जैवविविधता आणि नैसर्गिक संसाधनाचं जतन होतं. आपली मिळकत वाढते आणि खर्च कमी होतो. सुरक्षित आणि विभिन्न खाद्यान्नाचं उत्पादन आपल्याला या सेंद्रिय शेतीमुळं घेता येतं. या सेंद्रिय शेतीचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे मातीचं संवर्धन करणं. मातीच्या संवर्धनामध्ये आपण रासायनिक खतांचा वापर थांबवणं, ओल्या गवताच्या जागी पिकाचे अवशेष वापरात आणणं, सेंद्रिय आणि जैविक खताचा वापर करणं, पीक क्रमचक्र आणि बहुपिकाचा अवलंब करणं, मातीला हिरव्या किंवा ओल्या गवताखाली झाकणं, जमिनीच्या तापमानाचं व्यवस्थापन, मातीला आच्छादन करून झाकणं, जमिनीवर झाडझुडपं लावणं यामुळे आपण तापमानाचं व्यवस्थापन करू शकतो. माती आणि पावसाच्या पाण्याचं संवर्धन, ज्यामध्ये जमिनीवर बांध घालणं, शेततलाव बांधणं, कमी उंचीच्या झाडाची लागवड करणं या पद्धतीनं आपण मातीचं आणि पाण्याचं संवर्धन करू शकतो. सौर ऊर्जेचा वापर करणं, स्वतःच्या गरजामध्ये स्वावलंबन करणं, यामध्ये स्वतःच्या बियाणाचा विकास करणं, कंपोस्ट, वर्मी कंपोस्ट, वर्मी वॉश, द्रवखते आणि वनस्पती अर्काचं उत्पादन स्वतः करणं. त्यानंतर जनावरांचं संगोपन करणं. जनावरं हे सेंद्रिय व्यवस्थापनाचं महत्त्वाचे घटक आहेत. हे फक्त पशु उत्पादनच देत नाहीत, तर आपल्याला शेतीसाठी उपयोगी असणारं शेण आणि मूत्र पण देत असतात आणि त्याचा वापर आपण जमिनीसाठी करत असतो. त्यानंतर सेंद्रिय खतांचा वापर आपल्या जमिनीमध्ये करणं. वनस्पती आणि प्राणी यांच्यापासून किंवा यांच्या अवशेषापासून जे खत तयार होतं त्याला आपण सेंद्रिय खत असं म्हणतो. या सेंद्रिय खतामध्ये महत्त्वाची खतं म्हणजे शेणखत, कंपोस्ट, हिरवळीची खतं, गांडूळ खतं, माशाचं खत, खाटी खाण्याचं खत, तेलबियाची पेंड यासारख्या खतांचा आपल्या शेतजमिनीसाठी वापर करणं. या खतांच्या पूर्ण माहितीसाठी आपण यापूर्वी सेंद्रिय खताच्या प्राथमिक माहितीचा व्हिडिओ बनवला आहे, तो आपण पाहू शकता. सेंद्रिय शेती आणि सेंद्रिय शेतीमध्ये स्वतःचं असणारं स्वावलंबन या गोष्टीची परिपूर्ण माहिती मिळवण्यासाठी आपण अण्णासाहेब जगताप यांचं दिशा सेंद्रिय शेती हे चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलमध्ये आपणाला अण्णासाहेब जगताप यांनी तयार केलेले औषधी अर्क, जमिनीचं संगोपन याविषयी परिपूर्ण माहिती मिळेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आज आपण सेंद्रिय शेतीची वैशिष्ट्ये याविषयी माहिती बघितली आहे. ही जर माहिती आपणाला आवडली असेल तर ही माहिती लाईक करा, शेअर करून इतरांपर्यंत पोहोचवा आणि अशाच पद्धतीनं आमच्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.